नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तर आमच्या Sahkarnamaच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आज आपण जिल्हा परिषदचा वरवंड आणि पारगाव या गटाबद्दल बोलणार आहोत. या गटामध्ये आता महिला आरक्षित हा गट झालेला आहे, म्हणजेच ओपन महिला म्हणजे सर्वसाधारण महिलेसाठी हा गट आरक्षित झालेला आहे. त्याच्यामुळे नेमकं आता इथे कोण इच्छुक आहे, नेमकं इथे कोणाचं कसं बलाबल राहील हे आता आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम तर विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाकडून गोरख अण्णा दिवेकर यांच्या पत्नी सौ सुनीताताई दिवेकर या इच्छुक आहेत. त्याच्यानंतर जवळपास आता एक 7 वर्षाचा काळ लोटल्यानंतर जे आता जिल्हा परिषदच्या निवडणुका लागत आहेत तर त्यामध्ये आणि ज्ञानेश्वर दिवेकर यांच्या पत्नी आणि संजय अण्णा दिवेकर यांच्या भाऊजाई या सौ जयश्रीताई दिवेकर यांचंही नाव चर्चेमध्ये आहे. त्याच्यानंतर डॉक्टर विशाल खळदकर आणि राजकारणामध्ये जे दिग्गज होते, माजी भीमा पाटस कारखान्याचे माजी संचालक DK Khaladkar यांच्या पत्नी कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर विशाल खळदकर यांच्या मातोश्री विमलताई खळदकर या सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. मात्र त्या विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाकडून इच्छुक आहेत का माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या गटाकडून इच्छुक आहेत की अन्य शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाकडून इच्छुक आहेत हे मात्र अजून त्यांच्याकडून स्पष्ट झालेलं नाहीये. त्याच्यामुळे मात्र त्या इच्छुक आहेत, मात्र कोणत्या गटाकडून हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. आता पाहूया नेमकं कोणता गट त्यांना संधी देतो. त्याच्यानंतर माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या गटाकडून डॉक्टर भरत खळदकर यांच्या पत्नी भूपाली खळदकर या सुद्धा इच्छुक आहेत आणि त्या या ठिकाणी प्रबळ अशा दावेदार आहेत माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या गटाकडून. तसंच यांच्यानंतर सौ योगिनीताई दिवेकर यांचंही नाव आप्पासाहेब पवार यांचा गट म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या इच्छुक आहेत आणि त्यांचंही नाव चर्चेमध्ये आहे. त्याच्यानंतर शरदचंद्रजी पवार गटाकडूनच डॉक्टर मोहिते मॅडम या सुद्धा इच्छुक आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत अशा प्रकारे या महिला इच्छुक आहेत आणि या बोलून दाखवत आहेत की आम्ही या ठिकाणी इच्छुक आहोत. मागील वेळेस आपण पाहिलं होतं की ज्यावेळेस समजा ही जागा ओपनला गेली पुरुषांमध्ये तर यामध्ये रामदास नाना दिवेकर यांचे चिरंजीव राहुल दिवेकर किंवा उपसरपंच प्रदीप दिवेकर हे सुद्धा इच्छुक असतील असंही बोललं जात होतं. मात्र आता त्यांच्याकडून त्यांच्या पत्नी किंवा कोण इच्छुक आहे का हे अजूनपर्यंत समजलेलं नाहीये. मात्र जर त्यांच्यातून कोणी इच्छुक असलं, ते माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांना हे दोघे जण मानणारे आहेत, मग त्यांच्यातून अजून कोणी इच्छुक आहे का हे अजून तरी समजलेलं नाहीये. तर मित्रांनो, आता हे जे प्रबळ इच्छुक आहेत महिला, तर या नेमक्या कोणत्या विभागातून आहेत आणि त्यांचं कार्य काय आहे हे आता आपण पाहूया.
तर सर्वात प्रथम सुनीताताई गोरख दिवेकर या कुल गटाकडून इच्छुक आहेत. त्या दौंड तालुका वाहतूक सहकारी संस्थेच्या संचालिका असून त्यांचे पती गोरख अण्णा दिवेकर हे भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक होते. तसेच ते वरवंड गावचे सरपंचही होते. त्याच्यानंतर कुल गटाकडूनच याच गटात जयश्रीताई दिवेकर यांचे नाव येत असून त्यांनी या अगोदर जिल्हा परिषद सदस्य म्हणून कारभार पाहिला आहे. त्यानंतर इच्छुकांमध्ये पुढील नाव येते ते म्हणजे श्रीमती विमल दत्तात्रय खळदकर, म्हणजेच DK Khaladkar यांच्या पत्नी. विमल खळदकर या भीमा पाटसचे माजी संचालक आणि राजकारणात एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे कैलासवासी DK Khaladkar यांच्या पत्नी असून कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर विशाल खळदकर यांच्या त्या मातोश्री आहेत. त्याच्यानंतर रमेश आप्पा थोरात गटाकडून इच्छुकांमध्ये सर्वात जास्त चर्चेत असणारे नाव म्हणजे डॉक्टर भरत खळदकर यांच्या पत्नी भूपाली खळदकर यांचे येत आहे. त्या श्री मयुरेश्वर रुरल हॉस्पिटलच्या मेडिकल ॲडमिनिस्ट्रेटर आहेत. तसेच त्या डॉक्टर BB Khaladkar शैक्षणिक संकुलाच्या सचिव आहेत. या जिल्हा परिषद गटासाठी इच्छुकांमध्ये पुढील नाव योगिनी दिवेकर यांचे येते. त्या शरदचंद्र पवार गटाकडून या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी प्रबळ इच्छुक आहेत. याच गटात राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून डॉक्टर वंदनाताई मोहिते याही इच्छुक आहेत. यांचेही सामाजिक कार्य वाखाणण्याजोगे आहे. त्यामुळे त्यांच्याही नावाची चर्चा सध्या या ठिकाणी सुरू आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की साधारणतः या गटामध्ये म्हणजे विद्यमान आमदार राहुलदादा कुल, रमेश आप्पा थोरात माजी आमदार आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे म्हणजे आप्पासाहेब पवार गट यांच्याकडून दोन महिला इच्छुक आहेत. रमेश आप्पा थोरात यांच्याकडूनही काही महिला इच्छुक आहेत आणि आमदार राहुलदादा कुल यांच्याकडूनही काही महिला इच्छुक आहेत. मात्र या ठिकाणी कुणाला उमेदवारी मिळते आणि कुणाचं बालाबल कसं असेल हे पाहायचं म्हटलं तर माजी विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाकडून सर्वात जास्त प्रबळ दावेदार सध्या गोरख अण्णा दिवेकर हे असून त्यांनी त्यांच्या पत्नी सौ सुनीताताई दिवेकर यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने मोर्चे बांधणी केलेली आहे. तसेच त्यानंतर माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या गटाकडून डॉक्टर खळदकर म्हणजे डॉक्टर BB Khaladkar, Bharat Khaladkar यांच्या पत्नी सौ भूपाली खळदकर या सुद्धा प्रबळ अशा दावेदार आहेत आणि प्रबळ त्या इच्छुक आहेत. त्यांनी या ठिकाणी जास्तीत जास्त पद्धतीने मोर्चे बांधणी केलेली आहे आणि यासाठी आपल्यालाच उमेदवारी मिळेल असं एकंदरीतच त्यांच्याकडून तर बोललं जात आहे. त्याच्यानंतर डॉक्टर भरत खळदकर यांचेच चुलत भाऊ आणि DK Khaladkar जे राजकारणामध्ये खूप मोठं प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व होतं, म्हणजे DK Khaladkar यांचे चिरंजीव डॉक्टर विशाल खळदकर यांच्या मातोश्री आणि DK Khaladkar यांच्या पत्नी श्रीमती विमलताई खळदकर या सुद्धा प्रबळ इच्छुक आहेत आणि प्रबळ दावेदार आहेत. मात्र त्यांनी अजून कोणत्या गटाकडून नेमकं उमेदवारी त्यांना फिक्स होईल हे सांगता येत नाही आणि त्यांनी सुद्धा आपलं नाव जाहीर केलेलं आहे, मात्र अजून तरी गटाबद्दल त्यांनी सांगितलेलं नाही. मात्र त्यांच्या नावाची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. कारण आणि जर तसं पाहिलं तर मग माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्याकडून ज्या उमेदवारासाठी इच्छुक आहेत भूपाली खळदकर आणि सौ विमलताई खळदकर ह्या सासू सुना आहेत. त्याच्यामुळे येथे आता सासू सुनांची लढाई होणार का अशी चर्चा या ठिकाणी सुरू आहे. तसेच संजय अण्णा दिवेकर यांच्या भाऊजाई जयश्रीताई दिवेकर आणि योगिनीताई दिवेकर ज्या आप्पासाहेब पवार यांच्या गटाकडून इच्छुक आहेत, या सुद्धा दोन्ही जावा जावा आहेत. त्यामुळे येथे सुद्धा जावा जावा आता एक दुसऱ्याच्या विरोधात लढणार का हा या औत्सुक्याचा विषय झालेला आहे. तसेच या ठिकाणी अजूनही अनेक दिग्गज आहेत की ज्यांच्या पत्नी आहेत की ज्या सुद्धा याच्यामध्ये प्रबळ दावेदार आहेत, मात्र अजूनही त्यांची नावे समोर आलेली नाही आहेत. कारण यामध्ये जी महत्त्वाची गावं आहेत ना या गटामध्ये, त्यात वरवंड आहे, नांदगाव आहे, पारगाव आहे, पिंपळगाव आहे, देलवडी आहे, ही मोठी गावे आहेत. आणि या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये प्रबळ असे दोन्ही गट आहेत. थोरातांचा गट आहे, कुलांचा गट आहे, तसेच आप्पासाहेब पवारांचे सुद्धा कार्यकर्ते आहेत, त्यांचाही गट आहे. त्याच्यामुळे नेमकं कोणत्या गावात आता उमेदवारी मिळते याची चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. सर्वांना याबाबत औत्सुक्य लागून राहिलेलं आहे की नेमकं कोणत्या गावामधून उमेदवारी कुणाला फायनल होणार. आता आपण जे पाहिलं हे काही 5-6 नावं होती, त्याच्यामध्ये आता नेमकं कोणाला उमेदवारी मिळते आणि कोण कोणाला टफ फाईट देतो हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आज एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या गटासाठी. तोपर्यंत धन्यवाद.
मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, ताज्या अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आत्ताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अपडेट रहा, कनेक्टेड रहा Sahkarnama सोबत.